नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil, doctor Panjabrao Deshmukh कृषी विद्यापीठ अकोला आणि कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमानं शेतकरी शास्त्रज्ञ मंच ही संकल्पना कुलगुरू डॉक्टर शरदराव गडाख यांनी सुरू केलेली आहे. आणि या संकल्पनेचा हेतू हा आहे की शेतकरी आणि शास्त्रज्ञ म्हणजे प्रगतशील शेतकरी आणि शास्त्रज्ञ यांनी जर एकत्र येऊन गावखेड्यामध्ये जाऊन जर काही कार्यक्रम घेतले तर त्याचे मीटिंग किंवा ज्या ज्या भागामध्ये जे जे पिकं घेतले जातात त्या संदर्भात जर मार्गदर्शन केलं आणि शेतीचे पूरक व्यवसाय या संदर्भात जर का काम करणारे शेतकरी वगैरे एकत्र आले तर त्याची एक चळवळ बनेल आणि त्याचा एक चांगला फायदा आणि अनेक लोक त्यातून घडतील, अनेक व्यावसायिक शेतकरी घडतील, उत्पादन वाढेल, उत्पन्न वाढेल, उत्पादकता वाढेल, शेतीतले प्रॉब्लेम सुटतील, हा त्याचा एक हेतू होता. आणि त्याच पद्धतीनं गेल्या एक वर्षापासनं या कृषी विज्ञान केंद्राच्या KVKच्या shetkari शास्त्रज्ञ मंचाचा मीच अध्यक्ष आहे आणि म्हणून मी माझ्या हिवरा गडलिंग गावामध्ये ही मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगमध्ये मी खास करून माझ्या गावाच्या भोवतालचे, माझ्या गावातील सर्व शेतकरी, नाविन्यपूर्ण शेती करणारे शेतकरी हे बोलवले होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आमचे मित्र यदुलवार सर यांनी केलं. या कार्यक्रमाला KVKचे प्रमुख डॉक्टर झापे साहेब, ARHचे प्रमुख डॉक्टर कानोडे साहेब आणि त्यांची टीम उपस्थित होती. त्याचबरोबर आमच्या कृषी विज्ञान केंद्राचे शेतकरी शास्त्रज्ञ मंच आणि कृषी संशोधन केंद्र बुलढाणाचे शेतकरी शास्त्रज्ञ मंचाचे सर्व सन्माननीय सदस्य त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांची नावं घेणं या ठिकाणी शक्य नाही, परंतु ज्यांनी ज्यांनी भाषण केलं त्याच्यामध्ये आमचे दत्तात्रय टेकाळे काका असतील, शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलं, खूप मोठा दुधाचा व्यवसाय उभा केला. आमचे पंढरी आप्पा गुंजकर असतील की ज्यांनी दुसऱ्या कंपनीचे नांगर विकता विकता आज स्वतःच एक साम्राज्य आणि खूप मोठं नाव त्यांनी त्या व्यवसायामध्ये कमावलेलं आहे. त्यानंतर आमचे पवनभाऊ साठे, त्यानंतर आमचे मोहनभाऊ जगताप यांचे बंधू घनश्यामभाऊ जगताप असतील, आमचे मोहनभाऊ धनवे असतील, इतर आमचे सर्व शेतकरी त्याच्यामध्ये होते. आता सगळ्यांची नावं घेणं मला काही याच्यामध्ये शक्य नाही आहे, परंतु मी अनेक आमच्या आजूबाजूच्या शेडनेटवाले शेतकरी असतील या सगळ्यांना विनंती केली आणि माझ्या विनंतीला मान देऊन ते सगळेजण आले. आम्ही छानपैकी जेवणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवला होता. आमच्या विदर्भामध्ये आणि खास करून अकोला बुलढाणामध्ये मिरची भाजी खूप फेमस आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना मिरची भाजी म्हटलं की त्यांना असं वाटतं की मिरचीची भाजी कशी, तर ती त्याचा मेनू मी कधी तुम्हाला नंतर सांगेल. आता माझ्याकडे एवढा वेळ नाही. आज दिवसभर त्याच गटमटीत होतो, खूप थकून गेलोय, पण मानसिक समाधान आहे की मी माझ्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगलं नाविन्यपूर्ण करतोय. यातून अनेक शेतकऱ्यांना प्रेरणा मिळाली, अनेक शेतकऱ्यांचं त्याच्यामध्ये प्रबोधन झालं आणि यातून नक्कीच आता उत्पादकता, उत्पन्न, शेतीपूरक व्यवसाय या संदर्भातलं मार्गदर्शन त्यांना मिळालं, फोन नंबर मिळाले. आमच्या हरिभाऊ येवले काकांनी शून्य मशागत तंत्राविषयी माहिती दिली. त्यानंतर थोडक्यात आपले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात तसं कच्चा माल मातीच्या भावी पक्का होतशी चौपटीने घ्यावे, त्या पद्धतीने आम्ही आजची सभा ही संपन्न केली. या कार्यक्रमाला माझ्या विनंतीला मान देऊन आमच्या तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी बोरे साहेब, सुपरवायझर वाघमारे मॅडम, आमचे कृषी सहाय्यक घुगे साहेब हे सुद्धा उपस्थित होते. त्याचबरोबर स्क्रीनवर तुम्ही जे शेतकऱ्यांचे फोटो तुम्हाला दिसत आहेत ते शेतकरी आमच्या हिवरा गडलिंग गावच्या आजूबाजूला, म्हणजे या ठिकाणी बारलिंगा, खैरव, डोरवी, त्यानंतर वाघाळा, पिंपळगाव ठोसरे, दरेगाव आदी गावचे शेतकरी आहेत, हनवतखेडचे शेतकरी आहेत. आणि या शेतकऱ्यांचा आपण कृषी संवादिनी देऊन सन्मान केला. कृषी संवादिनी काय, तर आपण आपल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाला विदर्भाची कृषी पंढरी म्हणतो आणि त्या कृषी संवादिनीमध्ये विदर्भाच्या 11 जिल्ह्यामध्ये जे काय आपल्या विद्यापीठाचं कार्यक्षेत्र आहे त्याच्यामध्ये जे जे पिकं घेतल्या जातात ते त्या पिकाचं काढणी ते म्हणजे लागवड ते काढणीपर्यंत सगळं व्यवस्थापन असतं. ती कृषी संवादिनी प्रत्येकानं वाचावी. त्याच्यामध्ये विद्यापीठाचा खताचा डोस या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये दिलेल्या असतात. आणि आपल्याला जर कृषी साक्षर व्हायचं असेल तर त्या सगळ्या गोष्टी आपण करणं गरजेचं असतं. शेतीचा उत्पादन खर्च भरून निघून उत्पन्न मिळालं पाहिजे. सरकारच्या धोरणाबरोबर शेतकऱ्याचे भरपूर चुका होतात, त्या चुका आपण सुधारल्या पाहिजेत. आणि त्या चुका सुधारण्यासाठी पूरक व्यवसायासोबत इतर व्यवसायामध्ये सुद्धा पुढे जाण्यासाठी आपलं हे काम सुरू आहे. फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी हे काम करतोय. मला माझ्या भागाचं चित्र बदलून टाकायचं आहे आणि नंतर मी महाराष्ट्राकडे त्या ठिकाणी झेप घेणार आहे. धन्यवाद.